आता झालं ना चांगलं, तर आता
आज संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून त्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आज Muk Morcha आहे आणि या दरम्यान माझ्यासोबत बोलण्यासाठी संदीप भैया क्षीरसागर आहेत. भैया, प्रामुख्यानं कोणकोणती मागणी असणार आहे या Muk Morchaच्या मध्ये?
हे आमची एकच मागणी आहे की त्या कुटुंबाला ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली, ते कुटुंब न्याय मागताय आणि त्या न्यायासाठी आज सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षाचे लोक, हा काय कोणत्या पक्षाचा कोणत्या गटाचा हा काही मोर्चा नाही, हा माणुसकीसाठी सर्वजण रस्त्यावर उतरणार आहेत.
कोण कोण उपस्थित राहणार या मोर्चामध्ये?
नाही, सर्वच जिल्ह्यातले तर सर्व आमदार आहेतच. जितेंद्र आव्हाड साहेब सुद्धा म्हणजे त्यांनी ह्या विषयावरती सभागृहामध्ये एकदम प्रामुख्याने मांडले, ते सुद्धा येणार आहेत. संभाजी महाराज राजे ते सुद्धा, त्यांचं काल माझं बोलणं झालं, ते येणार आहेत. आमदार नरेंद्र पाटील साहेबांचं माझं बोलणं झालं, ते येणार. आणि खूप जणांनी आवाहन सुद्धा केलं आहे, काही ज्यांचं बोलणं झालं मी तुम्हाला सांगितलं ना, काही लोकांनी आवाहन केलं ते स्वतःहून येणार आहेत.
ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणा तपास करताय त्याकडं कसं पाहता, योग्य दिशेने तपास चालू आहे की आणखीन काही मागणी?
हे बघा, सभागृहामध्ये सगळेच विषय आम्ही मांडल्यानंतर, सर्वच पक्षाच्या लोकांनी मांडल्यानंतर सभागृहामध्ये जे काय उत्तर सरकारकडून आम्हाला भेटला त्या पद्धतीने ह्या 2-3 दिवसामध्ये तपास ट्रॅकवरती आहे, पोलीस यंत्रणा टाईट झालेली आहे. नवीन SP साहेबांनी चार्ज घेतल्यापासून 2 नंबरचे धंदे बंद झालेले आहेत, पण सुई फक्त तिथेच अटकती. हो मास्टर माइंड ना वाल्मिक कराड. धनंजय मुंडे साहेबांच्या आधीची तुम्ही भाषणं बघा, एखादा त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर ते लगेच म्हणतात की जर काही असं असेल तर मी राजीनामा देऊन टाकेल. एकीकडं म्हणतात नाही की ते माझे निकटवर्ती.
सभागृहामधले आपलं मुख्यमंत्री फडणवीसांचं भाषण जर पाहिलं गेलं तर ते म्हणले की खंडणीचा गुन्हा जो आहे तो अगोदरचा आहे आणि हा खुनाचा गुन्हा जो आहे तो नंतर झालेला आहे. त्याकडं कसं पाहताय सभागृहातल्या त्या वक्तव्याकडं मुख्यमंत्री?
अहो, हा जो ज्या दिवशी ही घटना झाली ती 9 तारीख आहे, मला वाटतं 11 तारखेला खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे आणि गुन्हा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा 12 तासांनी झाला गुन्हा दाखल झाला आहे. खंडणी मागण्यावरतून हा काही जो वाद झाला आहे तिथं तो खरा विषय तो तो आणि ते CDR जर तपासले ना, विंडमिलवाले म्हणतात खंडणी कुणी मागितली, वाल्मिक कराडने, हा गुन्हा रजिस्टर झाला आहे, त्याच्यावरून हा वाद झाला. तिथं रोखण्यासाठी संतोष अण्णा देशमुख गेले आणि संतोष अण्णा देशमुखनी रोखल्यामुळं त्यांचा हा खून झाला आणि त्याच पोरांनी केलाय. म्हणजे क्लिअर कनेक्शन आहे ना हे. मी काय म्हणतो, क्लिअर कनेक्शन, त्यांना अटक झाली पाहिजे तिथं.
मोर्चाला सुरुवात म्हणजे कधी होणार आहे ना, कसं कोणत्या कोणत्या मार्गाने हा मार्गक्रमण करून
बघा, जिल्ह्यातून सर्वच लोक येणार आहे, सर्व जाती धर्माचे लोक सर्वजण तिथे येणार आहेत. 11ची आम्ही वेळ दिलेली आहे, तिथे थोडं मागं पुढं होईल, मग जिल्ह्यातून लोक थोडं थांबून निघणार आहे.
कोणत्या मार्गाने मार्गक्रमण करणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी अभिवादन करून आम्ही तिथून निघणार आहे कलेक्टर ऑफिसपर्यंत.
धन्यवाद. हे होते संदीप भैया क्षीरसागर आणि यांनी या दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या Muk Morcha दरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.